दिवसाची सुरुवात छान अशी उमललेली जास्वंदाची फुले बघून झाली. तुम्ही हे बघा, छान अशी किती मस्त उमललेली आहेत ही जास्वंदाची फुलं. त्यातच गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत. हीच फुलं मी आज गणपती बाप्पांना वाहिली सुद्धा. तर मी हर्षदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळची सुरुवात छान अशी झालेली आहे आपली. आणि इथं बघा, आमचे आहो सकाळी रेडी होऊन बाप्पाला हार आणि दुर्वा वगैरे घेऊन आले सकाळ सकाळी जाऊन. 2 दिवस झाले गणपती बाप्पा घरामध्ये येऊन इतकं प्रसन्न वातावरण आहे ना, खूप प्रसन्न आणि थकवा वगैरे अजिबात काही जाणवत नाही. आणि इकडं हे हार वगैरे देवाला घालत होते, इकडं माझ्याकडून नाही दूध असं उतू गेलं बघा. कामात काम आणखीन वाढून जातं. मग काय तेवढं साफ करायचं आलंच मला, जाऊ दे आता काय म्हटलं, साफ करून घ्यावं आता पहिलं. मग साफ वगैरे करून घेतल्यानंतर छान असं मुलांना चहा वगैरे दिला. चहासोबत मी त्यांना खारी आणि टोस्ट होत्या घरामध्ये त्याच दिल्या. त्याच्यानंतर मग खाली गेले. मला आज बाप्पासाठी मोदक बनवायचे होते, त्याच्यामुळं म्हटलं चला आता बाजारात जाऊन थोडं सामान वगैरे घेऊन यावा. सर्व सामान वगैरे घेतलं. इथं तुम्ही दुकाने बघू शकता, सगळ्या दुकानांमध्ये डेकोरेशन सामान आहे.
पिलू, घंटी वाजव, चल.
सामान वगैरे घेऊन आले मी. इथं आमच्या लाडूची आणि सायराची बघा इथं पूजा चालूच असते.
चल, त्याला घंटी दे.
जेव्हापासून बाप्पा घरी आले तेव्हा नुसती दिवस रात्र बाप्पाची पूजाच करत असतात नुसती. सायरस त्याला म्हणतो तू घंटी वाजव, मी बाप्पाची आरती करतो. ते दोघांचं दिवसभरात चालू असतं बाप्पांसोबत. बाप्पा पण आमच्या लेकरांना हसत असतील.
मन मन मन.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मन.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक, दोन, तीन, चार.
हुशार होऊ दे मी, हुशार होऊ.
गणपतीचे जय जय वार.
हे आज माझ्या लेकरांची गणपती बाप्पासमोर मस्ती चालूच असते. त्याच्यानंतर मी लगेच लागले स्वयंपाकाला. स्वयंपाकामध्ये आज काही विशेष केलं नव्हतं. आपली डाळ डाळ पालकची भाजी असते ना, रस्सा भाजी, ती केली होती. ती आमच्या मुलांनासुद्धा आणि कारभाऱ्यांना खूप आवडते. तर ही भाकरीसोबत भाजीसोबत आपण खाऊ शकतो. तर मी तर काय केलं, कढईमध्ये लसूण मिरची टोमॅटोची छान फोडणी करून घेतली, त्याच्यामध्ये हळद घालून घेतली आणि आपली तुरीची डाळ आणि पालक असते ना, ते कुकरमध्ये एखादा शिजायला घातली एकत्रच आणि 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या त्याच्या आणि ती फोडणीमध्ये घालून घ्यायची भाजी. मस्त हलवायचं मीठ वगैरे टाकून आणि 5 मिनटं उकळी काढून घ्यायची. मस्त अशी आपली डाळ पालकची भाजी बनवून तयार होते. तुम्ही ही भाजी चुरून खाऊ शकता भाकरीमध्ये किंवा चपातीसोबत, खूप छान लागते. आणि त्याच्यासोबत एक कांदा फोडून घ्यायचा, एकच नंबर ही भाजी लागते. कधी पण बनवा, दुपारी बनवा, संध्याकाळी बनवा, खूपच ही भाजी छान लागते. इथं बघा मस्त 5 मिनटं उकळी काढल्यानंतर मस्त अशी भाजी आपली बनवून तयार आहे. मला बाप्पासाठी मोदकसुद्धा बनवायचे होते. तर हे बघा लाडूची आणि सायराची अशी मस्ती सुरूच आहे. त्याचे पप्पा त्यांच्यासोबत बसले दोघांसोबत बी खेळत. तोपर्यंत म्हटलं चला आता आपण मोदक बनवायला घ्यावा. आता इथे सायराज मला मदत करतोय बघा, मग नारळ फोडण्यासाठी मोदक बनवतो. मला म्हणतो मम्मी मी पण तुझ्यासोबत मदत करतो. तर त्याने मला नारळ फोडायला मदत केली, त्याच्याकडून काही नारळ फुटला नाही. लाडू मागं झोपला होता बघा, खेळून खेळून दमतेत ना, मग एवढं एवढं पाणी निघलं बघा त्या नारळामध्ये.
आणि नारळ फोडून घेतला, छान असा नारळ निघाला. कधी कधी खराब निघतो, यावेळेस नाही निघाला खराब. हे नारळ फोडायचं काम आमच्या आहोंकडंच होतं, पण ते कामानिमित्त काही बाहेर गेले होते, तर म्हटलं चला आपण तोपर्यंत फोडून घ्यावं, कशाला वेळ वाया घालवायचा नाही का. मग छान असा नारळ मस्त फोडून घेतला, त्याच्या बारीक फोडी वगैरे करून घेतल्या मी. आपल्याला मोदकाचं सारण बनवायचं होतं, त्याच्यामुळं मग असं खिसणीने न खिसता असं छान बारीक फोडी करून मला मिक्सरला लावायचं होतं. तर आता बघा नारळ इझिली निघण्यासाठी काय करायचं, कधी कधी नारळ खूप कडक येतो, मग असं नारळाच्या वरच्या साईडने असं त्याला वर ना असं ह्यानी मारायचं एखाद्या चमच्याने किंवा आपल्याकडं स्क्रूड्रायव्हर वगैरे काही असेल ना त्यांनी मारून घ्यायचं, ते पटकन इझिली निघला जातो. इथं छान नारळाचे तुकडे करून घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले एकदा आणि मिक्सरला लावून घेतलं मी एकदा, छान बारीक करून घ्यायचं, बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता किती फिरवलं तरी त्याच्यामध्ये छोटे छोटे तुकडे राहतातच ते, तर ते तुकडे जे आहेत ते नंतर आपण वेगळे करणार आहोत. तर हे बघा स्टँड मी जे आहे ना हे ड्रायफ्रूट कटर मीशोवरून मागवलं होतं, मला काय 110 का 120 रुपयाला ते मिळालं आणि खूप ह्याने काम हलकं होतं बरं का. तुमच्याकडे नसेल तर नक्कीच हे मागवा, कारण ते हाताने कट करायला खूप टाईम जातो आणि ताकदही लागते. हे बघा किती छान असे मस्त झालेले आहे बघा एकदम. आता आपली मोदकाची तयारी सगळी झालेली आहे. पटकन मोदकाचं सारण बनवायला घेऊया. गॅसवरती पॅन ठेवला, पॅनमध्ये 2-3 चमचे तूप घालायचं आहे आणि तूप बारीक गॅसवरच तुपावरती खसखस आपल्याला छान भाजून घ्यायची. खसखस करपली की सगळं चव वेगळी होईल, त्याच्यामुळं खसखस करपू द्यायची नाही. त्याच्यानंतर बारीक केलेले ड्रायफ्रूट जे असतात ते घालायचे. आता माझ्याकडे फक्त काजू होते म्हणून मी काजू घातले आणि ते सुद्धा छान तुपावरती परतून घ्यायचे. बारीक करून घेतलेलं ओलं खोबरं ते याच्यामध्ये घातलं मी. मोठे मोठे जे तुकडे असतात ते काढून घेतले आणि जेवढा खोबरं आहे तेवढाच गूळ घ्यायचा समप्रमाणामध्ये आणि सर्व मिश्रण हलवून घ्यायचं. परत वरतून 2-3 चमचे तूप घालायचं, परत हलवून घ्यायचं आणि थोडंसं असं मिश्रण पातळसर झालं की त्याच्यामध्ये जायफळ आणि वेलची पूड घालून घ्यायची आणि मस्त हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरतीच ठेवायचं, फुल गॅसवरती ठेवलं की ते करपतं आणि मग त्याची चव वेगळी होते आणि घट्ट होईपर्यंत हे मिश्रण छान हलवून घ्यायचं आहे. आता आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे, ते थंड करण्यासाठी ठेवूया. गरम गरम हाताला भाजल त्याच्यामुळं मग थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला आपण कणिक मळायला घेऊया. आता मी तळणीचे मोदक बनवणार आहे, त्याच्यामुळं गव्हाचं पीठच वापरलं आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि आपलं रूम टेम्परेचरचं जे पाणी असतं ना पिण्याचं ते याच्यामध्ये घालून छान पीठ असं कणिक मळून घ्यायची आहे. बघा मस्त एकजीव होईपर्यंत कणिक मळून घ्यायची. थोडंसं तेल याच्यामध्ये टाकलं तरी चालतं. मी तेल लावून थोडंसं मळून घेतलं एकजीव आणि एक 10-15 मिनटं हे पीठ छान असं मळण्यासाठी ठेवावं आणि त्याच्यानंतर हे स्वच्छता अशी लगेच करून घ्यायची. बघा दरवेळेस असंच करते, कणिक मळून घेतली की सर्व ओटा पटकीने एका ओल्या कापडाने पुसून घ्यायचा. आता इथं लाडू आणि सायरस सारखे भांडणं करत होते, मग मला सारखं काम सोडून तिकडं हॉलमध्ये त्यांना बघायला जावं लागत होतं. मुलांना बघत बघत करायचं कुठलीही गोष्ट लय अवघड असते बरं का. संध्याकाळी बघा छान अशी मी देवाला दिवाबत्ती वगैरे करून घेतली, कारण आहो कामावून उशिरा येणार होते, त्याच्यामुळे मग फक्त दिवाबत्ती वगैरे केली. ते आल्यानंतरच बाप्पाची आरती करणार होतो आम्ही. तोपर्यंत म्हटलं चला आता आपण मोदक बनवून घेऊया, कारण सगळं सगळं म्हणजे मी रेडी करून ठेवलं होतं, कणिक मळून ठेवली होती, सारण बनवून ठेवलं होतं. तर हे यायच्या टायमाला मस्त गरमागरम मोदक तळून घ्यावा म्हटलं.
तर हे मोदक बनवायला काही जास्त टाईम जात नाही एवढं, आपले पटापट हे मोदक होतात आणि तळलेसुद्धा पटकीने जातात. तर इथं बघा मस्त असं पाकळ्या आलेल्या आहेत आपल्या मोदकाला आणि मस्त असे बनवून घेतले मोदक मी. मोदकाला छान कळ्या पडल्या की ते दिसायला खूप सुबक दिसतात आणि दिसायला जेवढे छान असतात तेवढेच खायलासुद्धा खूपच टेस्टी लागतात आणि हे काही शिल्लक राहत नाही, ते पटापट सगळे संपले जातात. तेव्हा जेव्हा मी घरामध्ये बाप्पांसाठी मोदक बनवते तेव्हा 11 मोदकांचाच नैवेद्य मी बनवते आणि देवाला कधी 11 मोदक किंवा 21 मोदकांचाच नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यामुळं म्हटलं चला आता आपण बाप्पासाठी मस्त तळणीचे मोदक करावं आणि उकडीचे सुद्धा मोदक मी बनवणार आहे, पण म्हटलं चला आज आपण तळणीचेच मोदक बनवावे, झटपटही होतात आणि छानही लागतात. कुठलेही करा, उकडीचे करा किंवा तळणीचे करा, छानच लागतात. आणि हा लाडू आणि सारा जितके मला त्रास देतात ना, बापरे काही विचारच नको. मला व्हिडिओ शूटच करू देत नव्हते अजिबात, सारखं मध्ये मध्येच होता लाडू आणि सारखे दोघंजणं भांडणं करत होते. तर लाडूला म्हटलं चला तिथं माझ्यापाशीच उभं राहायचं, तू तिकडं जायचं नाही. मग त्याला इथं खिडकीमध्ये बसवलं आणि पटकन असे मोदक तळून घेतले. आता हे मोदक तळताना सुद्धा मध्यम गॅसवरती तळायचे आहेत, फुल गॅसवरती नाही तळायचे, नाहीतर आतमधलं जे पीठ असतं ते कच्चंच राहतं. सारण तर आपलं तयार झालेलं असतं, पण जे गव्हाचं पिठामध्ये आपण कणिक मळतो ना ती छान अशी आतमधून पण शिजली पाहिजे. त्याच्यामुळं मध्यम गॅसवरती छान क्रिस्पी होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असे छान तळून घ्यायचे मोदक, म्हणजे खायलासुद्धा छान लागतात हे. इथं बघा सर्व मोदक माझे तळून झालेले आहेत. आता बाप्पाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आहोसुद्धा ड्युटीहून आलेले आहेत. चला आता बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊया आपण. तुम्ही इथं बघू शकता छान असा 11 मोदकांचा नैवेद्य मी बाप्पाला दाखवत आहे. आणि संध्याकाळच्या आरतीला पण खूप उशीर झाला आहे, म्हटलं चला पटकन नैवेद्य दाखवून घेऊया आणि छान अशी आपल्या बाप्पांची आरती करून घेऊया. मग बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतला, देव दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि छान अशी आम्ही सर्वांनी मिळून आरती केली बाप्पाची. तुम्ही सुद्धा आरतीला या आणि प्रसाद घ्यायला नक्कीच या. आणि हे बघा मोदक तुमच्यासाठी पण आहेच आणि बाप्पासाठी पण केलेले आहेत. आता ह्या अगरबत्त्या तुम्ही बघू शकता, एवढ्या मोठ्या मोठ्या अगरबत्त्या आमच्या आहोंनी घ्यायला लावल्या मला इथं. त्यादिवशी आम्ही पिंपरी बाजारमध्ये गेलतो ना, तेव्हा तिथून मग ह्या अगरबत्त्या मला दिसल्या मोठ्या मोठ्या. त्या दिवाळीला फुलझडी कशा असतात तशाच ह्या अगरबत्त्या आहेत. पहिल्यांदाच घेतल्या एवढ्या मोठ्या साईजच्या. तर हे 3-4 तास आरामशीर चालते, सुगंध पण खूप छान आहे याचा. तर म्हटलं चला बघा वेगवेगळे फ्लेवर याच्यामध्ये, केवडा, गुलाब, मोगरा असं नाही का वेगवेगळे फ्लेवर होते याच्यामध्ये. तर म्हटलं चला आता ह्यावेळेस हीच घ्यावं आपण, खूपच छान अगरबत्ती आहे. मुलांना वाटलं हे नाही का फुलझडीचं का काहीतरी खेळायला देमत होते. तर हे असे आमचे करामती मुलं काय पण बोलत असतात आणि <laughs> घरामध्ये काही ना काही कॉमेडी सुरू असते. तरी बघा एवढी मोठी अगरबत्ती मी लावून घेतली बाप्पाची आणि छान अशी आम्ही सर्वांनी मिळून आरती केली बाप्पाची.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर मुनिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दाराचा माता बाप्पा वे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
बाप्पाची आरती झाल्यानंतर खूप मनाला भारी वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम. आणि इथे बघा, आमच्या सायराला आरती घ्यायला खूप जास्त आवडतं. त्यांनी आरती वगैरे घेतली, लाडूला आरती वगैरे दिली, सर्व घरामध्ये आरती फिरवून घेतली. आणि मी सुद्धा देवाला छान हळदी कुंकू वाहून घेतलं आणि कपाळावरती टिक्का वगैरे लावून नमस्कार केला. आणि सर्वांना सुखी ठेव, माझ्या वाईट फॅमिलीला सुखी ठेव, घरातल्या सर्वांना सुखी ठेव, अशी मनोभावी प्रार्थना केली बाप्पाला. खूप छान दिवस गेला. चला आता प्रसाद बघूया आपण कसा झालेला आहे. बापांना आधीच नैवेद्य दाखवला होता, मग आम्ही सर्वांनी प्रसाद घेतला, मुलांना सुद्धा प्रसाद दिला आणि ह्यांनी सुद्धा घेतला.
आणि मला सांगा टेस्ट कशी झाली खाऊन. हां, चांगलं झालं का?
आमच्या आहोंना मोदक तर खूप आवडले. चला आता मी टेस्ट करून बघते कसे झाले आहेत ते. जोपर्यंत आपण खात नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही कशी टेस्ट झालेली आहे. चला बघूया टेस्ट कशी झाली ते. एकदम परफेक्ट असे आपले तळणीचे मोदक बनवून तयार झाले. नक्की बनवा एकदा या पद्धतीने. तर नक्कीच मोदक खायला या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा कॉमेंटमध्ये. माझी पालकची रस्सा भाजी आणि मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. भेटूयात उद्या, तोपर्यंत बाय. सबस्क्राईब करा.